लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. या अपडेटमध्ये आपल्याला के वाय सीच्या संदर्भात नेमका अंदाजा लागणार आहे की के वाय सीची तारीख वाढणार की नाही आणि त्यांनी एक्झॅक्टली त्या त्यांच्या पोस्टमध्ये कोणत्या प्रकारची अपडेट दिलेली आहे तर ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे एकदा आपण ते समजून घेऊयात आणि त्यानंतर मग बाकी आपण वितरणाच्या संदर्भात बोलूयात. त्यांनी काय सांगितलं एकदा समजून घ्या. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे तिची जर का आपल्याला सुरू ठेवायचा असेल लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी तर आपल्याला के वाय सी करणं लागणार आहे. ई के वाय सी लाडकी बहीण योजनेची, म्हणजे याच्यातनं एक गोष्ट तर क्लिअर झाली आहे, लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, हा मुद्दा क्लिअर करा पहिला तर. त्यानंतर बघा की यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख असून आता केवळ चार दिवस शिल्लक राहिलेले आहेत अशा प्रकारचं त्यांचं विधान आलेलं आहे. खरं तर आता अठ्ठावीस तारीख आहे, मग अठ्ठावीस तारखेच्या नंतर आजची अठ्ठावीस, उद्या एकोणतीस, तीस आणि शेवटची तारीख म्हणजे एकतीस. म्हणजे आजचा जर आपण दिवस पाहिला तर एकूण किती दिवस झाले? चार दिवस, चार दिवस. परंतु आता इथे एक मुद्दा आहे की चार दिवसामध्ये ही खरंच जे आहे बघा, सर्व लाडक्या बहिणींनी आजच के वाय सी आपली के वाय सी पूर्ण करावी अशा प्रकारचे त्यांनी एक विनंती पण केलेली आहे. एकतीस तारीख म्हणजेच डिसेंबर या महिन्याची शेवटची तारीख असणार आहे अशा प्रकारे त्यांच्या विधानामधून क्लिअर दिसत आहे. आता याच्यातनं एक मुद्दा स्वतः मला राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना विचारायचा आहे की ज्या लाडक्या बहिणी परित्यक्ता आहेत, ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत, त्यांना ताई अजूनही अशा दोन प्रकारच्या लाडक्या बहिणींना के वाय सी करता येत नाही, पोर्टलवर के वाय सी करण्याचा ऑप्शन नाही, त्यांनी के वाय सी कशी करायची आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की एकतीस तारीख जर तुम्ही लास्ट तारीख ठेवणार असताल आणि चारच दिवस जर वितरण या के वाय सीच्या संदर्भात देत असताल आणि एवढ्या कमी वेळेमध्ये ही के वाय सी करणं अजून काही लाभार्थ्यांना शक्य नाही. ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्या लाभार्थ्यांना करता येत त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नाही, त्यांनी करून घ्या. पण प्रचंड लाभार्थी अजून राहिलेले आहेत, त्यामुळे के वाय सी बंधनकारक इमिडिएटली करू नका, कारण येणारे जे हप्ते आहेत त्याला लगेचच के वाय सी बंधनकारक करू नका. सर्व लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याची अजूनही मुदतवाढ द्या, जेणेकरून त्या सर्व लाडक्या बहिणींना के वाय सी करता येईल. अजूनही प्रचंड ठिकाणी अंगणवाडी सेविकेकडनं कागदपत्रे स्वीकारले जात नाही, त्यांच्याबद्दल पण जरा अपडेट द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वितरणाच्या संदर्भात अपडेट द्या. फक्त के वाय सीचा अल्टिमेटम देऊ नका की चार दिवसाच्या आत के वाय सी करून घ्या. चार दिवसाच्या आत लाडक्या बहिणी घेतच आहेत, पण ज्या लाडक्या बहिणींना के वाय सी करताच येत नाही त्यांच्याबद्दल पण अपडेट द्या. म्हणजेच परित्यक्ता म्हणजे एकल लाड एकल महिला किंवा परित्यक्ता महिला असेल तर त्या लाडक्या बहिणीला के वाय सी करण्याचा ऑप्शन उपलब्ध नाही. वडील बेपत्ता असतील तर के वाय सी करण्याचा ऑप्शन उपलब्ध नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वितरणाच्या संदर्भात कोणत्याही एकाही शब्दाची या संपूर्ण ट्विटमध्ये माहिती नाही आहे. त्यामुळे आपल्याला फक्त याच्यातनं एकच गोष्ट कळती आहे की सध्या तरी सरकार जे आहे के वाय सीच्या तारीख वाढवण्याच्या मानसिकतेत दिसत नाही. पण माझं असं मत आहे की एकदा त्याच्यावर विचार करा. लाखो लाडक्या बहिणींना लाभापासून वंचित सरकारने ठेवू नये, त्यामुळे के वाय सीची मुदतवाढ द्यावी. आणि सर्व लाडक्या बहिणींना मी एक विनंती करतो आहे की पुढील चार दिवसामध्ये जर तुम्हाला कोणतीच अडचण येत नसेल तर नक्की के वाय सी करण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लवकरात लवकर अशाच प्रकारे एकदा राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी वितरणाच्या संदर्भात त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून एकदा अपडेट द्यावी अशी त्यांना एक नम्र विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.